आप्पा या ना तुम्ही पण.
काय रे? बहुत जाएंगे बहुत स्टँड बाय करून ठेव सगळं.
Thank you.
चला
मागे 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 मागे.
चलो तेजस या. हो हो
काय रे? हो जाएंगे बहुत स्टँड बाय करून ठेव सगळं.
Thank you.
चला.
बाहेर कोण आहे?
सॉरी सॉरी, पुढे नको जाऊ.
तुम्ही येणार आहे मला अपेक्षित नव्हतं आज.
मॉर्निंग.
मला वाटलं मीच तुम्हाला फोन करीन.
हो, दहा वाजता, नऊ दहा.
मला हे बोलले तुम्ही आलाय. अरे thank you.
माझे कपडे आहेत ना, माझे कपडे जयंताच्या आपल्या
काय चर्चा झाली साहेब मग आज?
काय नाही.
मी मतदारसंघाविषयी नक्कीच चर्चा केली आणि संपूर्ण धुळे जिल्ह्याविषयी चर्चा केली.
ते सगळे आणि माझी ती चप्पल तिथे काय ती पण काय म्हणतो
आमचे जुने मित्र आहेत ते.
काय
मी त्यांच्याकडे जाणार होतो पण मला सांगितलं की ते घरी नाहीत, ते हॉस्पिटलला आहेत. पण तेच आले आता.
मी त्यांना सांगितलं ना, बाजारात माझी तब्येत बरोबर नसते.
हो.
कोणा?
मला वाटतं मला आजारी पाडायला ठरलेलं.
आज संजय राऊत धुळे जिल्हा दौऱ्यावर होते आणि आज तुम्ही त्यांची भेट घेतली. काय नेमकं भेटीचं कारण आणि काय चर्चा झाली?
नाही, संजय राऊत आणि मी लोकसत्तामध्ये आम्ही बरोबर काम करत होतो, तेव्हापासून यांचे माझे संबंध आहेत. आणि एवढा मोठा माणूस आपल्या शहरात आला, आपले संबंध आहेत, मग मी त्यांना भेटलो काय. आणि चर्चा आता राजकारणाशिवाय चर्चा होऊच शकत नाही काय. एकंदर धुळे जिल्ह्यामधल्या संबंध वातावरणाबद्दल चर्चा झाली काय. मी त्यांना Maharashtra आपला महाविकास आघाडीचं म्हणजे आपल्याला चांगला रिस्पॉन्स मिळेल असं मी त्यांना सांगितलं काय. आणि त्यांच्या कारणांची चर्चा केली आणि मी सांगितलेले कारण त्यांना पटले काय. मग बाकी याच्यापेक्षा काय
पण एकंदरीत आता धुळे विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुका संदर्भात चर्चा सुरू तुमच्या नावाची की मशालतर्फे अनिल गोटे निवडणूक लढवू शकतात, या संदर्भात काही काही चर्चा झाली का? तुम्ही त्या संदर्भात इच्छुक आहात?
नाही, मी त्यांना विनंती केली की बुवा मी Maharashtra विकास आघाडीचा घटक आहे. काय तर तुम्ही माझ्या नावाचा विचार करावा. काय तर मला इलेक्शन मेरिटवर आम्ही ठरवू. म्हटलं माझं काय हरकत नाही. काय बरं, अजून काय?
या संदर्भात काही त्यांनी अ, त्या संदर्भात काही रिप्लाय केलेला आहे का किंवा काही आश्वासन वगैरे काय?
नाही, मी काय मी आता एवढा सिनियर माणूस आहे की मला कोण आश्वासन द्या काय? हं? आणि त्यांनाही माहिती आहे की माझं योगदान काय राजकारणामध्ये काय, त्यामुळे असं काय कोणी काय असं हे सांगत नसतं काय.